मेरठमधल्या सौरभ राजपूत हत्याकांडानं संपूर्ण देश हादरला. या प्रकरणात मुस्काननं प्रियकरासोबत आपल्या नवऱ्याची ज्या क्रूरपणे हत्या केली ते कल्पनेपलीकडचं आहे. या प्रकरणानंतर उत्तर प्रदेशातल्याच औरैयामध्ये प्रगतीनं आपल्या नवऱ्याच्या हत्येचा केलेला कटही संताप देणारा होता. गेल्या काही दिवसात देशभर असे अनेक प्रकार घडलेत, ज्यात बायकोनं आपल्या नवऱ्याला कायमचं संपवलंय तर कोणी तसा प्रयत्न केलाय. त्यांच्यात कोणाला नवऱ्याचे पैसे हवे होते तर कोणाला आपलं जुनं प्रेम, कोणाला नवऱ्याच्या होणाऱ्या त्रासातून सुटका करून घ्यायची होती. त्यामुळं गेल्या काही दिवसांतील देशभर गाजलेली अशी प्रकरणं कोणती आहेत, त्यात नेमकं काय घडलं होतं त्याचीच माहिती सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय bolbhidu. सुरुवात करूया ती मेरठमधल्या सौरभ राजपूतच्या हत्येपासूनच. सौरभची बायको मुस्कान, दोघांचं लव्ह मॅरेज झालं होतं. दोघं तब्बल पाच वर्ष रिलेशनशिपमध्ये होते. पण सौरभच्या आधीही मुस्कानचं प्रेम प्रकरण होतं. त्याच प्रियकराला हाताशी धरून तिनं सौरभची हत्या केली. मर्चंट नेव्ही जॉब लागल्यानंतर सौरभनं मुस्कानशी लग्नाचा विचार केला होता, पण त्याला सौरभच्या घरच्यांचा विरोध होता. त्यांना मुस्कान सून म्हणून पसंत नव्हती. पण घरच्यांचा विरोध न जुमानता सौरभनं मुस्कानशी पळून जाऊन लग्न केलं. कामानिमित्त सौरभ लंडनला गेल्यावर मुस्कान सासरी असायची, पण तिचं त्यांच्याशी पटत नव्हतं. दरम्यान लंडनवरून आल्यावर सौरभ मुस्कानला घेऊन वेगळं राहू लागला. त्यांना दोन हजार एकोणीसला एक मुलगी झाली. सगळं काही व्यवस्थित सुरू होतं, पण नंतर सगळंच काही बदलू लागलं. सौरभ घरी नसताना मुस्कानचं शाळेतलं प्रेम साहिल पुन्हा तिच्या आयुष्यात आला. शाळेच्या व्हॉट्सअप ग्रुपवरून दोघं पुन्हा एकमेकांच्या कॉन्टॅक्टमध्ये आले. साहिल तिला भेटायला घरी येत होता. ती साहिलसोबत व्यसनही करायची. जेव्हा सौरभला त्याची पत्नी मुस्कानच्या अफेअरबद्दल कळलं तेव्हा त्यानं तिच्याकडं घटस्फोटही मागितला होता. पण मुलीकडं पाहून त्यानं तो निर्णय मागं घेतला. मुस्कानला त्यानं एक संधी दिली, पण तिला सौरभला आपल्या आणि साहिलच्या रस्त्यातून बाजूला करायचं होतं. साहिलसोबत राहण्यासाठी तिनं आपला नवरा सौरभचाच काटा काढायचं ठरवलं. त्यासाठी नोव्हेंबर दोन हजार तेवीसपासून मुस्कान आणि साहिल प्लॅन करत होते. दरम्यान चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला सौरभ मुलीच्या वाढदिवसासाठी भारतात आला. त्यानंतर तीन मार्चला मुस्काननं सौरभच्या जेवणात झोपेच्या गोळ्या मिसळल्या. सौरभ झोपल्यानंतर तिनं साहिलला फोन करून बोलावलं. त्यांनी सौरभच्या छातीत तीन वेळा सुरा खुपसला. दोघांनी सौरभच्या मृतदेहाचे पंधरा तुकडे केले. त्यानंतर प्लॅननुसार तिनं निळ्या ड्रममध्ये मृतदेहाचे तुकडे टाकले आणि वरून सिमेंट ओतलं. त्यानंतर मुस्कान आणि साहिल शिमल्याला निघून गेले. इकडे सौरभच्या घरच्यांना संशय आल्यानं त्यांनी पोलिसांमध्ये तक्रार दिली. त्यामुळं घटनेनंतर चौदा दिवसांनी म्हणजेच अठरा मार्चला हे प्रकरण उघड झालं. दुसरं प्रकरणही उत्तर प्रदेशच्याच औरैयामधलं. ह्यात लग्नानंतर केवळ पंधरा दिवसांनीच पत्नीनं आपल्या पतीची हत्या केल्याचं स्पष्ट झालं आणि पुन्हा एकदा खळबळ उडाली. त्याचं झालं असं, आरोपी प्रगती यादवचं अनुरागवर प्रेम होतं. ते दोघं चार वर्षांपासून रिलेशनशिपमध्ये होते. मात्र त्यांच्या लग्नाला घरच्यांचा विरोध होता. अनुरागशी लग्न करण्यासाठी प्रगतीनं खतरनाक प्लॅन केला.
त्यानुसार तिनं आपल्या बहिणीचा दीर आणि उद्योगपती असलेल्या दिलीप यादवला आपल्या जाळ्यात ओढलं. त्याच्याशी प्रेमाचं नाटक केलं. त्यातून त्या दोघांनी लग्न करण्याचा निर्णय घेतला. नात्यातील असल्यानं दोन्ही कुटुंब लग्नाला राजी झाले. पण प्रगतीच्या डोक्यात काहीतरी वेगळं शिजत होतं. लग्नानंतर दिलीपचा काटा काढायचा आणि त्याची संपत्ती मिळवायची असं तिनं ठरवलं होतं. त्यानुसार प्रगतीनं दिलीपशी पाच मार्चला लग्न केलं. लग्नानंतर दहा मार्चला होळीसाठी ती माहेरी गेली. त्यावेळी तिनं सासरकडून मिळालेले एक लाख रुपये अनुरागला दिले. अनुरागनं ओळखीच्या रामजी नागर नावाच्या शार्प शूटरला दिलीपला मारण्यासाठी दोन लाखांची सुपारी दिली. मग नागर आणि अनुरागनं एकोणीस मार्चला दिलीपची कन्नौज रस्त्यावर गाडी थांबवली. शेतात गाडी अडकली आहे असा बहाणा करून त्यानं दिलीपला एका शेतात नेलं. तिथं रामजी नागरनं दिलीपवर गोळी झाडली आणि तो मृत झाल्याचं समजून तिथून पळ काढला. त्यानंतर जखमी दिलीपवर दोन दिवस उपचार सुरू होते, पण त्यातच त्याचा दुर्दैवी मृत्यू झाला. त्यानंतर प्रगती सासरी आली, पण या प्रकरणाच्या तपासात सी सी टी व्हीत पोलिसांनी शार्प शूटरची ओळख पटवली आणि हे संपूर्ण प्रकरण उजेडात आलं. तिसरी घटना आहे ती बँगलोरची. इथं विषय जरा वेगळा आहे. एकोणीस वर्षांच्या यशस्विनी सिंगचं सदतीस वर्षीय लोकनाथ सिंगशी लग्न झालं होतं. वयाच्या अंतरामुळेच या लग्नाला यशस्विनीच्या आई-वडिलांचा विरोध होता. पण रिअल इस्टेटमध्ये असलेला लोकनाथ या लग्नासाठी त्यांच्यावर दोन हजार तेवीस पासून दबाव टाकत होता. लग्नानंतर लोकनाथनं यशस्विनीला त्रास द्यायला सुरुवात केली. शरीर सुखासाठी तो तिला टॉर्चर करायचा. त्यातच त्याचे अनेक महिलांसोबत अनैतिक संबंध असल्याचंही तिला समजलं. पण तिचा संताप तेव्हा अनावर झाला जेव्हा त्यानं तिच्या आईवरच डोळा ठेवला. त्यासाठी त्यानं यशस्विनीवर दबाव टाकायला सुरुवात केली होती. या सगळ्याला वैतागलेल्या यशस्विनीनं माहेर गाठलं. मात्र लोकनाथ तिथं येऊन सगळ्यांना धमकावू लागला. त्यातूनच यशस्विनी आणि तिची आई हेमाबाईनं लोकनाथला संपवायचं ठरवलं. त्यानंतर बावीस मार्चला लोकनाथनं भेटायला येतोय असं यशस्विनीला फोन करून सांगितलं होतं. मग यशस्विनीनं त्याच्यासाठी जेवण बनवलं आणि त्यात झोपेच्या गोळ्या मिसळल्या. जेवण सोबत घेऊन ते दोघे गाडीतून बँगलोरच्या बाहेर पार्टी करायला गेले. ते एका ठिकाणी थांबले. तिथे लोकनाथ दारू प्यायला आणि दोघांनी जेवण केलं. यावेळी यशस्विनीनं लोकनाथसाठी बनवलेलं विषारी जेवण त्याला खाऊ घातलं. थोड्या वेळानं लोकनाथला गुंगी आली. मग यशस्विनीनं आपली आई हेमाबाईला बोलवून घेतलं. मग त्यांनी लोकनाथच्या मानेत दोनदा चाकू खुपसला. तेव्हा लोकनाथ ओरडत गाडीतून पळाला आणि एका रिक्षाच्या मागे लपला. त्याचा ओरडण्याचा आवाज ऐकून काही लोक तिथे जमले, पण खूप रक्तस्राव झाल्यानं तिथंच लोकनाथचा मृत्यू झाला. लग्नानंतर अवघ्या चारच महिन्यात पत्नीनं लोकनाथचा खून केला, तो म्हणजे त्याच्या त्रासाला कंटाळून. चौथी घटना मध्य प्रदेशातल्या ग्वालियरची. यात अनिलला त्याच्या पत्नीच्या प्रियकरानं मारण्याचा प्रयत्न केला होता, मात्र त्याचं नशीब बलवत्तर म्हणून तो वाचला. वीस मार्चला अनिल पालनं आपली पत्नी रजनीला तिच्या लहानपणीच्या प्रियकरासोबत कारमध्ये रंगेहात पकडलं होतं.
त्यावेळी अनिलनं त्यांना थांबवण्याचा प्रयत्न केला, तेव्हा तिच्या प्रियकरानं अनिलच्या अंगावर गाडी घालून त्याला चिरडण्याचा प्रयत्न केला. गाडीच्या बोनेटखाली अडकलेला अनिल काही फूट फरफटतही गेला होता. ही घटना सी सी टी व्हीमध्ये कैद झाली. त्यानंतर एकवीस मार्चला रजनी घरातून पाच लाख रुपये आणि दागिने घेऊन प्रियकरासोबत निघून गेली होती. पंचवीस मार्चला ती घरी आली आणि तिनं अनिलला धमकावलं. प्रियकराविरोधात तक्रार केली तर तुलाही डोमेस्टिक व्हायलन्सच्या गुन्ह्यात अडकवण्याची तिनं अनिलला भीती घातली. त्यानंतर अनिलनं पोलीस स्टेशन गाठलं आणि जे काही घडलं ते सांगितलं. त्यामुळं सुरुवातीला अपघाताची नोंद झालेल्या या घटनेला खुनाचा प्रयत्न म्हणून रजनी आणि तिच्या प्रियकरावर गुन्हा दाखल झाला. अनिलची बायको रजनी सतत विविध कारणं सांगून माहेरी जात होती. एके दिवशी अनिलनं पाठलाग केला असता रजनी आपल्या जुन्या प्रियकराला भेटण्यासाठी जात असल्याचं त्याला समजलं. अनिलचं आणि रजनीचं लग्न आठ वर्षांपूर्वी झालं होतं, तर रजनीचं प्रेमप्रकरण हे बारा वर्ष जुनं आहे. लग्नानंतर रजनीनं वारंवार अनिलला खोट्या गुन्ह्यांमध्ये गुंतवण्याची धमकी दिली होती. मात्र समाज आणि मुलांकडे पाहून अनिल हे सगळं काही सहन करत होता, अशी माहिती पोलिसांच्या तपासात समोर आली आहे. पाचवी घटना आहे ती पुन्हा एकदा उत्तर प्रदेशचीच. मुझफ्फरनगरमध्ये पत्नीनं पतीला कॉफीमध्ये विष देऊन मारण्याचा प्रयत्न केल्याची ही घटना. पंचवीस मार्चच्या रात्री अनुज ऑफिसमधून घरी आला. त्याची पत्नी पिंकीनं त्याला कॉफी प्यायला दिली. कॉफी प्यायल्यानंतर काही वेळानं अनुजला उलट्या व्हायला लागल्या आणि तो अस्वस्थ झाला. त्याला घरच्यांनी लगेचच हॉस्पिटलमध्ये नेलं. तिथं अनुजच्या पोटात विष गेल्याचं त्यांना समजलं. साहजिकच संशयाची सुई पिंकीकडे वळली. त्याबाबत अनुजच्या बहिणीनं सांगितलं की अनुज आणि पिंकीचं दोन वर्षांपूर्वी लग्न झालं होतं, पण त्यांच्यात सारखी भांडणं होत होती. पिंकी सतत कोणासोबत तरी फोनवर चोरून बोलायची. यावरून अनुजनं तिला हटकलं होतं. त्यावर तिनं लगेच भांडणं करायला सुरुवात केली. मग एकदा अनुजनं तिचा फोन चेक केला. त्यावेळी त्याला आक्षेपार्ह मेसेज दिसले. तिचे आणि तिच्या भाच्याचे लग्नाआधीपासून प्रेमसंबंध होते. ती त्याच्याशी सतत फोनवर बोलायची, पण घरच्यांच्या दबावामुळं पिंकीनं अनुजशी लग्न केलं. तरीही ती आपल्या भाच्याशी संबंध ठेवून होती. हे प्रेम प्रकरण उघड झाल्यावर अनुज आणि पिंकीमध्ये भांडणं वाढली. शेवटी एक दिवस पिंकी घर सोडून माहेरी गेली. तिनं पोलीस स्टेशनमध्ये अनुजच्या विरोधात तक्रार दिली. मग पोलिसांनी दोघांनाही समजावलं. अनुजला तिला घरी आणायचं नव्हतं, त्याला घटस्फोट हवा होता. पंधरा दिवसांपूर्वी पिंकी महिन्याभरासाठी सासरी आली होती. त्यावेळी मी आता आले ते एका कारणासाठीच आले, ते तुम्हाला लवकरच कळेल असं तिनं आपल्या सासूला सांगितलं होतं. मग पंचवीस मार्चला पिंकीनं अनुजला कॉफीतून विष दिलं. यावरून पिंकी विरोधात तक्रार झाली असली तरी अनुज सध्या मृत्यूशी झुंज देतोय. तर गेल्या काही दिवसात देशात घडलेल्या या काही घटना, कारणं वेगवेगळी असली तरी या प्रकरणांमध्ये बायकाच आपल्या नवऱ्याच्या जीवावर उठल्याचं दिसून येत आहे. या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी बोल भिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.